एकदा बंड्या त्याच्या कुटुंबासोबत कुठंतरी गावाला जात असतो आणि बस स्टँडवर कुटुंबाची चुकामुक होते. काय करावं काय कळना. एका पुण्याला जायचं असते, त्या गाडीमध्ये बसतो तो. पुण्याला जाणाऱ्या गाडीमध्ये बसतो. त्याला माहीत होतं आपल्याला पुण्याला जायचं म्हणून. मग तो त्या गाडीमध्ये बसतो. फॅमिलीची चुकामुक झालेली असते. बंड्या थोडा रडकुंडीला आला. आता कुठं जावं काय करावं म्हणतो. गाडीत उभा राहिला असा जाऊ. मग कंडक्टर आला, तिकीट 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 म्हणून. मग कंडक्टर साहेब आले, ह्याच्याकडे बघून म्हणे, ए पोरा, कुठं जायचं तुला? हा म्हणला, मला घरी जायचं आहे म्हणला. अरे हो, पण तुझं घर कुठं आहे, तुला माहीत नाही का ST कुठे चालली ते? हा म्हणतो, कुठं चालली? कंडक्टर म्हणतो, अरे ही ST पुण्याला चालली, पुणे स्टेशनला जाते गाडी. असं का म्हणतो? तिकीट काढ म्हणतो कंडक्टर. हा म्हणतो, माझ्याकडं पैसे नाहीत हो, आता एकही रुपया नाही माझ्याकडं. अरे मग तिकीट कसं घेणार? माझ्याकडं तिकिटाला पैसे नाहीत. फुकट जाणार काय तू गाडीमध्ये? एक फटका मारला ना तर डायरेक्ट पुणे स्टेशनला जाऊन पडशील बघ. कंडक्टरनं जोरात असं म्हटलं. काय म्हणलं? एक फटका मारला ना की डायरेक्ट पुणे स्टेशनला जाऊन पडशील. मुलगा हुशार होता, तो म्हणला, कंडक्टर साहेब फटका जरा हळू मारा, मी अलीकडंच वाघोलीला राहतो म्हणला, डायरेक्ट घरी जाऊन पडल म्हणला.